दीड वर्षांपूर्वी बेपत्ता झालेल्या रमण साबळेंचा खून झाल्याचं सोलापूर शहर गुन्हे शाखेनं उघडकीस आणलं.
रमण सातप्पा साबळे, वय छत्तीस, राहणार लक्ष्मीपेठ, देगाव रोड, सोलापूर, हा आंबेडकर जयंतीनिमित्त मुंबई इथं जातो असं सांगून दिनांक अकरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास आपल्या घरातून गेला होता. मात्र तो परत घरी आला नाही. त्यामुळं त्याची आई मीना सातप्पा साबळे यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात मुलगा बेपत्ता झाल्याबाबत खबर दिली होती. बेपत्ता इसम रमण साबळे याचा एप्रिल दोन हजार तेवीसपासून शोध लागला नाही. त्यामुळं आई मीना साबळे यांनी पोलीस आयुक्तांना समक्ष भेटून मुलाचा शोध व्हावा म्हणून विनंती केली. त्यानुसार शहर गुन्हे शाखेच्या पथकानं बेपत्ता इसमाच्या मोबाईल क्रमांकाची तांत्रिक माहिती आणि बँक व्यवहाराचा सखोल अभ्यास करून माहिती काढली असता रमण साबळे याचा विशाल बनसोडे याच्याशी संपर्क येऊन त्यांच्यात पैशाचा व्यवहार झाल्याचं दिसून आलं. विशाल दत्तात्रय बनसोडे, वय छत्तीस, राहणार जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर याला ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली असता दिनांक अकरा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी सांगोला तालुक्यातील अनकढाळ टोलनाक्याजवळ दोघांमध्ये सत्तेचाळीस लाख रुपयांच्या पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद झाला होता. या वादामध्ये विशाल बनसोडे यानं रमण साबळे याचा गळा दाबून खून केला. त्यानंतर त्याची बॉडी कुणास ओळखू येऊ नये म्हणून पेट्रोल आणि डिझेल टाकून जाळून टाकली. याबाबत अज्ञात इस्माचा खून करून पुरावा नष्ट केल्याबाबत सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र गेल्या पंधरा महिन्यांपासून गुन्ह्यातील मृताची ओळख पटली नसल्याचं सांगण्यात आलं. अखेर विशाल बनसोडे यानं रमण साबळे याचा खून केल्याची कबुली दिली. अशा प्रकारे हा खुनाचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, वसीम शेख, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.